खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी अर्थसहाय्य प्रति हेक्टरी पाच हजार रुपये शासनाकडून वितरित करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने संबंधित शेतकऱ्यांचा डाटा पोर्टलवर भरण्यात आलेला आहे. तरी संबंधित शेतकरी बांधवांनी आपले अनुदान वेळेत प्राप्त करून घेण्यासाठी ई के वाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरिता आपण नजीकच्या सी एस सी सेंटरवर S C agri D B T dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर जाऊन पुढीलप्रमाणे ओपन झालेल्या पेजवर पेज ओपन झाल्यानंतर डिस्बर्समेंट स्टेटसवर क्लिक करून त्या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांनी त्यांचा आधार नंबर, आलेला कोड टाकून ओ टी पी किंवा बायोमेट्रिक पद्धतीत क्लिक करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी.